नमस्कार, BBG न्यूजमध्ये तुम्हा सर्वांच्या स्वागत आहे. तुमसर तालुक्यातील मिटेवानी येथील आस्था बारमध्ये 21 सप्टेंबर रविवारच्या रात्री 10:30च्या दरम्यान मोबाईलच्या क्षुल्लक वादावरून तुमसर पोलीस स्टेशनमधील कार्यरत नायक राकेश पटले व त्याचा मित्र दुर्गेश सांडेकर हे मद्यधुंद अवस्थेत असताना दारूच्या ग्लासाने मारहाण करून जखमी केल्याची थरारक घटना घडली. या प्रकरणी तुमसर पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी दिनेश राठोड, दीप शामकुवर, हितेश जांभूळपाने, निकलेश पिपरेवार या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस शिपाई राकेश पटले यांनी लेखी तक्रार केली की मी आणि माझा मित्र दुर्गेश सांडेकर दोघेही मिटेवानी येथील आस्था बारमध्ये रविवारी रात्री 10:30च्या दरम्यान दारू प्यायला गेलो असता काउंटरवर पैसे देताना मोबाईलवरून वाद झाला व दिनेश राठोड व त्याच्या साथीदाराने काचेच्या ग्लासाने माझ्यावर हमला केला. परंतु माहिती अशी आहे की वाद हा काही वेगळाच असल्याची सुकसुकाट आहे. कुणी सांगतात जमिनीचा जुना वाद आहे, तर अशीही चर्चा आहे की आरोपी आहेत हे गांजा, दारू व इतरही बेकायदेशीर धंदे करीत आहेत व त्याबाबत काही देवाणघेवाण असल्याचे बोलल्या जात आहे. फक्त मोबाईलवरून एका पोलिसावर घातक हमला होणे आणि तुमसरमध्ये एवढे बार असताना मिटेवानीला दारू पिण्याकरता तुमसरवरून एकटे जाणे कुणालाही पटत नाही. याबाबत माहिती घेण्याकरता अधिकाऱ्याशी संपर्क केला तेव्हा घटनेला 12 तास झाले असून अद्याप वास्तविकता स्पष्ट झाली नाही आहे. पूर्ण माहिती मिळाल्यावर आम्ही रीतसर माहिती देऊ असे सांगण्यात आले. जखमी राकेश पटले व उपजिल्हा रुग्णालय तुमसर येथे उपचार सुरू आहे व दुर्गेश सांडेकर याच्या भंडारा येथे उपचार सुरू आहे. यात आरोपी व जखमी हे चांगलेच मद्याच्या धुंदीत असल्याची चर्चा आहे. या प्रकारे पोलिसावर बारमध्ये मारहाण झाल्याची तुमसर येथील पहिलीच घटना असल्यामुळे हा चर्चेचा विषय ठरला आहे.